केला नाही हो, न्यायी राजाने केला नाही हेवा कधी तो कुणाचा. रयतेचं स्वराज्य उभं करत असताना छत्रपती शिवाजीराजांनी कोणत्या जातीपातीचा भेद केला नाही दादा, कुणाचा हेवा केला नाही. न्यायी राजाने केला नाही हेवा कधी तो कुणाचा, म्हणून तयाला करतो आम्ही हा मुजरा मानाचा. म्हणून एकच राजा इथे जन्मला
शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
आठवण येते मना मला तुला भगवा झेंडा दिसल्यावर,
दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर,
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
छत्रपती शिवाजी राजांनी दादा कोणत्या जातीपातीचा भेद नाही केला. जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. सगळ्या 18 पगड जातीचे मावळे एकत्र केले छत्रपती शिवाजी राजांनी आणि रयतेचे स्वराज्य उभं केले. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या
छातीवर, आपल्या निळ्या छातीवर, आपल्या निळ्या छातीवर.
प्राणप्रमाणे लढले मावळे भरोसा या राजावर, प्राणप्रमाणे लढले मावळे भरोसा या राजावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हे दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
हे शिवनेरीवर शिव जन्मला, शिवनेरीवर शिव जन्मला, राजाचा अधिपती, राजाचा अधिपती. दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती शिवाजी मावळे आम्हाला
नाही कुणाची भीती.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की. वा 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 वा, आवाज आलेला आहे पण 70%च आहे, थोडा बाकी. हा, छत्रपती शिवाजी महाराज की. वा, आलाय 95%. हा, थोडं थोडं लावा जरा झाले. छत्रपती शिवाजी महाराज की. वा, यांचे नाव आपण कथा कीर्तनात काढतो त्याचं एकच कारण आहे दादा, त्यांनी तुमच्या आमच्या मनावर विजय मिळवला, अर्थात जगावर विजय मिळवलाय. म्हणून जन्म आलो त्याचे आजी फळ झाले साचे. आणि शेवटचं तुकोबाराय सांगतात, वेळ संपल्यामुळे आमच्या जन्माचं सार्थक होण्याचं शेवटचं कारण जगाला खाणारा काळ. तुकोबाराय म्हणतात, न्याहाळी पा घेवडा पसरलाची जवडा करुणी माझी वडा आकार गोजू तुम्हा आम्हाला गिळण्यासाठी तोंड वासून बसलेला काळ, घडी घडी काळ वाटे याची बाई अजून किती आहे अवकाश, असा तो काळ जगा काळ खाय. तुकोबाराय म्हणतात, आम्ही माथा दिला पाय त्या काळाचं आमच्या समोर काहीच चालत नाही. शेवटचं चरण.
तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ.
तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, काळ काळ काळ.
आता करू न शके बळ, आता करू न शके बळ, तुम्ही संभाळिले संधी, तुम्ही संभाळिले.
आता करू न शके बळ, आता करू न शके बळ, बळ तुम्ही सांभाळिले, तुम्ही सांभाळ.